माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या हस्ते गोविर्ले येथे नळपाणी पुरवठ्याचे उद्घाटन. जेएसडब्ल्यू सीएसआर निधीतून पाईपलाईनचे काम पूर्ण, ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण. पेण तालुक्यातील मौजे गोविर्ले येथे अनेक वर्षांपासून भेडसावत असलेल्या पाणीटंचाईच्या समस्येवर अखेर तोडगा निघाला असून जेएसडब्ल्यू फाउंडेशन आणि जेएसडब्ल्यू स्टील डोलवी यांच्या सीएसआर निधीतून तसेच शिवसेना माजी तालुका प्रमुख जगदीश ठाकूर यांच्या पाठपुराव्यामुळे घराघरांत नळाद्वारे पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन बसविण्यात आली आहे. या योजनेचे उद्घाटन शिवसेना नेते तथा माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, कॉर्पोरेट सल्लागार सदाशिव पाटील, जेएसडब्ल्यूचे कॅप्टन रॉय, सीएसआर हेड सुधीर तैलंग, शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, जिल्हा समन्वयक नरेश गावंड, रायगड जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य जगदीश ठाकूर, तालुका प्रमुख समीर म्हात्रे, दिनेश पाटील, चेतन मोकल यांच्यासह ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गोविर्ले गावातील महिलांच्या चेहऱ्यावर दिसलेला आनंद पाहून गीते यांनी समाधान व्यक्त करत गेल्या अनेक वर्षांपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरून पाणी आणण्याचे कष्ट गोविर्ले ग्रामस्थांना सहन करावे लागत होते. मात्र सुमारे 27 लाख रुपये खर्च करून 2 किलोमीटर लांबीची नवी पाईपलाईन बसविण्यात आली असून आता 24 तास मुबलक पाणी ग्रामस्थांना उपलब्ध झाले आहे. त्यानुसार ग्रामपंचायतीमार्फत घराघरांत कनेक्शन देण्यात आले आहे. या प्रकल्पामुळे गावाच्या मोठ्या समस्येचा कायमचा प्रश्न मार्गी लागल्याचे अनंत गीते यांनी सांगितले. तसेच जगदीश ठाकूर यांनी केलेल्या समाजमंदिराच्या मागणीवर प्रतिसाद देत त्याची उभारणी करण्याची जबाबदारी जेएसडब्ल्यूने स्वीकारली असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
महिलांच्या, इथल्या सगळ्या माझ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावरचा जो आनंद जो पाहिला, कारण पाणी म्हणजे जीवन आणि म्हणून मग गेली काही वर्ष या पाण्यासाठी जी ओढाताण करावी लागत होती किंवा जे कष्ट घ्यावे लागत होते 1.5, 2, 3 किलोमीटरवरनं पाणी आणण्याचा, तो प्रश्न आज जेएसडब्ल्यूच्या माध्यमातून कायमचा सुटलेला आहे. 27 लाख रुपये खर्च खर्च करून जवळजवळ 2 किलोमीटर ही पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे आणि त्या पाईपलाईनमुळे, नवीन पाईपलाईन टाकल्यामुळे आता मुबलक पाणी इथं उपलब्ध झालेलं आहे. 24 तास पाणी आहे आणि हे ग्रामपंचायतीनं घराघरात हे पाणी पोचलेलं आहे आणि त्यामुळे एक मोठं संकट पाण्याचं या गोविर्ले गावावरचं टळलेलं आहे. आता कायमस्वरूपी इथल्या माझ्या माता भगिनींना 24 तास पाणी उपलब्ध होणार आहे आणि म्हणून जेएसडब्ल्यूला मनापासून धन्यवाद.
आपण पाहत आहात ShivtejSamachar.